महाराष्ट्रासह देशातील सर्व राज्यातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचा बेधडक मोर्चा फेब्रुवारीमध्ये दिल्लीत जंतर मंतर येथे होणार आहे. कारण की आता यांना आपल्यावर जो अन्याय होत आहे याची मागणी, याच्यासाठी न्याय जो आहे तो त्यांना मिळाला पाहिजे, यासाठी ते आता खूप तयारीत लागले आहे आणि त्यांना न्याय मिळालाच पाहिजे अशी आमचीसुद्धा अपेक्षा आहे. आणि यासाठीच आता बेधडक मोर्चा हा जो आहे दिल्लीमध्ये जाणार आहे. आता तो कधी होणार आहे, त्यांची मागण्या काय आहेत, त्यांचे नेतृत्व कोण करणार आहेत, याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पहा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि वारंवार मी या चॅनलवर तुमच्याबद्दलची माहिती किंवा अपडेट किंवा जे बातम्या असतात ते टाकत असतो आणि तुम्हाला जागरूकसुद्धा करत असतो. कारण की मलासुद्धा असं वाटतं आहे की तुम्हाला तुमच्यावर जो अन्याय होत आहे, कारण की सरकार जे आहे तुमच्यासोबत जो दुधाभाव करत आहे तो तुम्हाला आता न करता तुमच्यासोबतसुद्धा आता चांगले धोरण ठेवावे आणि तुम्हालासुद्धा न्याय द्यावा अशीच आमचीसुद्धा अपेक्षा आहे. कारण की तुम्हाला माहीतच असेल की गुजरात हायकोर्टने जो निर्णय दिलेला आहे, या अगोदर मी याबद्दलचे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहे. कारण की गुजरात हायकोर्टचा जो निर्णय हा खूप मेन निर्णय अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी झालेला आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्हाला सांगू इच्छितो की 3-4 महिन्या अगोदरच गुजरात हायकोर्टनं एक निर्णय दिलेला आहे अंगणवाडीताई मदतनीसताई यांच्याबद्दलचा. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई ह्या सरकारी नोकरीच्या हकदार आहेत. त्यांना पेंशन, ग्रॅज्युटी आणि इतर भत्ते जे की सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असतात या सर्व मिळाले पाहिजे. सरकारी कर्मचारीमध्ये श्रेणी 3मध्ये अंगणवाडी सेविकाताई व श्रेणी 4चं पद जे आहे अंगणवाडी मदतनीसताई यांना मिळालं पाहिजे. त्यांचं नियमितीकरण झालं पाहिजे, ते पक्क्या सरकारी नोकरीवर लागल्या पाहिजे. अशा प्रकारचा जो निर्णय आहे तो गुजरात हायकोर्टनं नुकताच काही महिन्या अगोदर दिलेला आहे आणि तो केंद्र सरकारला दिलेला आहे, त्याचबरोबर राज्य सरकारना सुद्धा सूचित केलेला आहे. तर 6 महिन्याची नीती तयार करण्यास सांगितले होते. तर आता 3-4 महिने झाले आहे, फक्त 2-3 महिनेच राहिलेले आहेत की केंद्र सरकार आता यावर काय उपाययोजना करतायत, कोणती नीती तयार करणार आहे, आता कशा प्रकारे तुम्हाला सरकारी नोकरी मिळणार आहे याबद्दलचं सर्व जो डेटा आहे किंवा जी नीती आहे तो आता तयार करण्यात केंद्र सरकार तयार करत आहे आणि लवकरच त्याबद्दलचा निर्णय आता लवकरच येणार आहे. तर खूप मोठी खुशखबरी राहणार आहे आता या 2-3 महिन्यात तुमच्यासाठी. तर या अशातच आता सरकारला वेळोवेळी तुमच्या आंदोलनातून किंवा धरणे मोर्चातून सरकारला वेळोवेळी तुम्ही जर दाखवून दिलं की आम्हालासुद्धा याची गरज आहे, तर खरंच याचा प्रभाव सरकारवर होणार आहे. कारण की गुजरात हायकोर्टने तर सरकारला दिलेलाच आहे निर्णय, परंतु तुमचेसुद्धा आंदोलनं, धरणे आंदोलनं अशा प्रकारचे काही राहिले तर सरकारला माहीत पडेल की नाही खरंच यांना आता या नोकरीची किंवा जे हे पक्की सरकारी नोकरी किंवा याच्या हकदार आहेत ते असं त्यांना वाटणार आहे आणि त्यांना न्याय द्यावाच लागणार आहे. तुमचं नियमितीकरण हे करावंच लागणार आहे. कारण की अगोदरसुद्धा राजस्थानमध्ये खूप 9 दिवस अंगणवाडी सेविकाताई, तिथल्या अंगणवाडी मदतनीसताई यांनी आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर तिथच्या जे उपमुख्यमंत्री आहेत दिया कुमारी यांनी त्यांना आश्वासन दिलं, त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. त्यामध्ये खूप मोठ्या मागण्या होत्या, ज्यामध्ये की नियमितीकरण होतं, त्याचबरोबर ग्रॅज्युटीचा प्रश्न होता, त्याचबरोबर पेंशन भत्ता, याबद्दलच्या सर्व मागण्या त्यांच्या मान्य केलेल्या आहेत. तसंच पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे कठीणाई जात असते त्यांना हँडल करायसाठी, हाताळण्यासाठी, त्यामध्ये सुद्धा आता सोपी किंवा सरळ सुविधा त्यामध्ये उपलब्ध करून द्याव्या याबद्दलची सुद्धा मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. आता पोषण ट्रॅकर ॲपमध्ये सुद्धा सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर अशातच आता हे एक बातमी समोर येत आहे की आता राज्यातील सर्व राज्यातील, देशातील सर्व राज्यातील जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहे यांचा बेधडक मोर्चा आता दिल्लीत जाणार आहे. संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जंतर मंतर नवी दिल्ली येथे सकाळी 10 वाजतापासून भव्य मोर्चा व धरणे आंदोलन. तर पहा, दिनांक 28/1/2025 सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींना सूचित करण्यात येते की राज्य सरकारकडून आपण मानधनात भरघोस वाढ करून घेतली, परंतु केंद्र शासनाने 1 ऑक्टोबर 2018च्या नंतर मानधनात अद्याप कसलीही वाढ केलेली नाही. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र शासन पुरस्कृत आहे, त्यामुळे आता केंद्र शासनावर अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्याचे ठरले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन मिळावी, ग्रॅज्युटी मिळावी, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, पोषण ट्रॅकर ॲपमधील जाचक अटी जसे की THR सर्व लाभार्थ्यांना एकाच दिवशी वाटप करून त्यांचे फोटो पोषण ट्रॅकर ॲपमध्ये त्याच दिवशी अपलोड करावे, अशा जाचक अटी शिथिल कराव्या, मानधनात भरघोस वाढ करावी इत्यादी मागण्यांसाठी दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी जंतर मंतर नवी दिल्ली येथे सकाळी 10 वाजल्यापासून मोर्चा व धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे.
तर तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई एकात्मिक बाल विकास योजना सेवा योजना ही जी आहे ही केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि यासाठी केंद्राकडून जो आहे 60% हिस्सा तुम्हाला वेतनच्या रूपाने मिळत असतो आणि राज्य सरकारकडून 40% हिस्सा असा मिळत असतो. तर यासाठीचा जो आहे केंद्र शासनाचा जो तुम्हाला पगारवाढ आहे, मानधनवाढ आहे ते 2018पासून केलेलीच नाही आहे. 2018च्या आधी झालेली होती, परंतु त्यानंतर त्यांनी पगारवाढ केलेलीच नाही आहे. मानधनात वाढ जो आहे ते तुमच्या केलेली नाही आहे, परंतु राज्य सरकारने केलेली आहे. आता काही महिन्या अगोदरच तुमची जी मानधन वाढ आहे ती त्यांनी करून दिलेली आहे, परंतु केंद्र सरकारकडून कुठलीही अजून अशी मानधनवाढ झालेली नाही, कारण की हे केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि केंद्राच्या हँडल जे केंद्र आहे केंद्राच्या निगराणीत ही जी योजना आहे ही राबवण्यात येत असते आणि म्हणून केंद्राकडून सुद्धा मानधनात वाढ ही अपेक्षित आहे. आणि त्याचसाठी आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई सर्व राज्यातील यांचा जो मोर्चा आहे तो दिल्लीत जाणार आहे जंतर मंतरवर आणि त्या आपल्या विविध मागण्या तिथं मागणार आहेत आणि त्यांना जसं की नियमितीकरण सरकारी नोकरीमध्ये, त्याचबरोबर ग्रॅज्युटी, त्याचबरोबर पेन्शन भत्ता, त्याचबरोबर पोषण ट्रॅकर ॲपमधील जे कठीणाई येत असते त्यांना वापरायसाठी त्या कठीण जसं की THR, त्याचबरोबर ग्रुप फोटो वगैरे. तर आता ह्या ज्या आहेत यांच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना थोडं वापरायला हँडल करायला थोडं कठीण वाटते, कठीण होत असते जात असते, कारण की त्या किचकट ॲप आहेत, एकाच दिवशी सर्व कामे करावी एवढी मोठी हे यांना आता खूप त्यांच्यावर प्रेशर एक प्रकारचं आलेलं आहे. आणि त्याच मागण्यांसाठी आता त्यात दिल्लीतील डायरेक्ट दिल्लीतील जंतर मंतर येथे मोठं धरणं आंदोलन करणार आहेत आपल्या विविध मागण्यांसाठी. तर खूप मोठी चांगली गोष्ट आहे, आमचा सपोर्ट आहे तुम्हाला. Technical Marathaji या चॅनलच्या वतीने तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि लवकरच तुमच्या मागण्या पूर्ण हो हीच अपेक्षा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.